News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur नगरपालिका निवडणुकीत सर्वच पक्षात चुरस निर्माण झालेली दिसते. राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार अशोक ज्ञानोबा थोरे म्हणजेच थोरे मामा यांनी निवडणुकीत चांगलीच आघाडी घेतली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख लखन भगत यांच्या वतीने आणि shirdi मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हाप्रमुख सचिन कोते यांच्या उपस्थितीत shrirampur नगरपालिका निवडणूक 2025 साठी उभ्या असलेल्या सर्व उमेदवारांसह शहरातून रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं आहे. प्रथम शहरातील हनुमान मंदिर या ठिकाणी दर्शन घेऊन main road, Girme Chowk, Sangamner road, Chhatrapati Shivaji Maharaj road आदी रस्त्यांवरून रॅली काढण्यात आली. या रॅली दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक यांना अभिवादन करण्यात आलंय.
सेनेच्या वतीनं जे शिलेदार या निवडणुकीमध्ये उभे राहिलेले आहे, त्यांच्या प्रचारासाठी, त्यांची एक फेरी काढण्यासाठी सर्व उमेदवार आम्ही एकत्र करून बजरंगबलीचं दर्शन घेऊन या ठिकाणून आम्ही आता अशी एक प्रचार पदयात्रा आम्ही सुरू करणार आहोत. त्यासाठी आमचे जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते, रामदासजी गोलार, तालुका प्रमुख लखनजी भगत आणि शिवसेनेचे 11 उमेदवार, त्यांच्या माता भगिनी, सर्व शिवसेनेवर प्रेम करणारी मंडळी आज या ठिकाणी जमा झालेली आहे. आम्ही सर्वजण व्यापाऱ्यांना, मतदारांना पदयात्रा करून सर्वांना विनंती करणार आहोत. त्या दृष्टीने आता आम्ही या थोड्याच वेळामध्ये ही यात्रा आम्ही या ठिकाणून चालू करणार आहोत. मी स्वतः shrirampur नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असून त्याचबरोबर माझ्याबरोबर प्रभाग नंबर 3, 4, 7, 8 मध्ये जे जे आता आहे 11 उमेदवार हे सर्वजण आता या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आम्ही सर्वजण आता ही रॅली सुरुवात करणार आहोत. या रॅली सुरू करण्यासाठी आमचे जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचे नेते आमचे सदाभाऊ पाटील आलेले आहेत. सर्वच मान्यवर स्वयंस्फूर्तीने सर्व जमा झालेले पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपण सर्व शांततेने ज्याप्रमाणे आपल्याला सूचना दिलेल्या आहे, 2च्या लाईनी आपल्याला जायचं आहे. तिथून सुरू झाल्यानंतर गांधी पुतळा, गांधी पुतळा मेन रोड, मेन रोड पुन्हा नंतर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शिवाजी महाराज चौकातून आपण गिरमे चौकामध्ये जाऊन भगतसिंग चौकामध्ये आपली रॅलीची शांत होईल. तोपर्यंत कोणी इकडे तिकडे जायचं नाही. सरळ शांततेने आपल्याला या पदयात्रेमध्ये सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharahashtra.
श्रीरामपूर नगरपालिकेसाठी होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना उबाठा गटाचे आज तुम्हाला जी ताकद आहे आज ती समजत आणि शिवसेनेचा उमेदवार अशोक थोरे मामा हे 100% विजयी होतील. ते व त्यांच्याबरोबर 11 उमेदवार जे आहे, आमची फौज आज या श्रीरामपूर नगरपालिकेवर पुन्हा एकदा भगवा फडकू याची आम्हाला शाश्वती आहे. आणि आमचे जे उमेदवार आहे ते सर्वसामान्य आहे, ही दडपशाही गुंडगिरी न करणारे उमेदवार आहे. त्याच्यामुळे आमच्या श्रीरामपूरवर पूर्ण विश्वास आहे. पूर्ण बहुमताने आमचा पॅनल आणि नगराध्यक्ष निवडून येतील यासाठी आज आम्ही श्रीरामपूर शहरातून भव्य रॅली काढत आहे आणि ही ताकद दाखवून सर्व संपूर्ण विजयी उमेदवार निवडून येऊन आम्ही मातोश्री यांना घेऊन जाऊ अशी मी आशा व्यक्त करतो साहेब.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मान्य श्री अशोक ज्ञानोबा थोरे.
या रॅलीचे आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख लखन भगत यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आदी या रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.